राष्ट्रपिता महात्मा गांधी हे केवळ भारताचेच नव्हे तर संपूर्ण जगाच्या मानवतावादाचे प्रतीक होते. आपण त्यांना केवळ भारतीय स्वातंत्र्यवीर एवढीच ओळख आपण करतो आणि मग त्यांच्या विचाराची तुलना इतर सशस्त्र लढ्याच्या माध्यमातून ज्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इतर देशांमध्ये प्रयत्न केले गेले त्या पद्धतीनं विचार करून त्यांच्यावर अन्याय करतो आहे. बापूजी हे केवळ स्वातंत्र्यवीरच नव्हते तर ते एक महान मानवतावादी, राष्ट्रवादी विचारवंत होते. जणू काही त्यांनी जे केलेलं कार्य जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की त्यांनी सत्य, अहिंसा आणि सत्याग्रहाच्या माध्यमातून निशस्त्र पद्धतीने प्रतिकार करण्याची क्षमता भारतीयांच्या अंगात निर्माण केली की ज्यायोगे रक्तविहीन पद्धतीनं भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी फार मोठी मदत झाली. यासाठी चंपारण्याचा सत्याग्रह असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून हिंसा झाल्यानंतर त्यांनी ते आंदोलन मागे केलं, मात्र सत्याग्रहाचं स्वरूप त्यांनी बदललं आणि नंतर पुन्हा तो सत्याग्रह अतिशय परिणामकारक केला. स्वदेशी मालांचा वापर असेल, समानतेवर त्यांचं काम असेल, अस्पृश्यतेविरोधाचं काम असेल, हे सर्व काम जे आहे हे काम माणुसकीच्या भावनेतून अत्यंतिक महत्त्वाचं होतं. बहुविध आणि बहुधर्मी असणाऱ्या भारत देशांमध्ये सर्वधर्म समभावाचे तत्त्व रुजवण्याचं महत्त्वाचं कार्य बापूजींनी केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर आर्थिक स्वावलंबनाचा त्यांचा ध्यास खूप मोठा होता. त्यासाठी ज्या गावामध्ये जे उत्पादन मिळतं त्याच उत्पादनावर आधारित अशी स्वयंपूर्ण ग्रामव्यवस्था आपण निर्माण केली पाहिजे हा त्यांचा महत्त्वाचा विचार होता. यासाठी त्या पद्धतीनं मूलोद्योगी शिक्षण व्यवस्थेचा त्यांनी पुनरुच्चार केलेला होता. जे आजचं सरकार त्याच धर्तीवर मूलोद्योगी उद्योगाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल करत आहे. आज देखील गांधी विचार वेगळ्या पद्धतीनं जगामध्ये मानले जातात, कारण गांधी हा सर्वांच्या मनामध्ये जीवनातील प्रत्येक क्षणामध्ये सोबती करणारा एक विचार आहे. गांधी ही व्यक्ती नसून विचार आहे आणि हा विचार आपणाला सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. आज पर्यावरणाचं संतुलन खूप मोठं बिघडलेलं आहे, असमानता मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, लिंगभेद वाढलेला आहे आणि आर्थिक विषमतेनं पराकोटीचं टोक गाठलेलं असताना सामान्य माणसाला जगण्यासाठी आवश्यक असणारं बळ, नैतिक बळ, आध्यात्मिक बळ हे महात्मा गांधीजींच्या विचारातूनच प्राप्त होत आहे. म्हणून आजही जगातल्या दीडशेहून जास्त देशातल्या विद्यापीठांमध्ये महात्मा गांधींच्या विचाराचा अभ्यास केला जातो. तंत्र किती प्रगत गेल झालं, विचार कितीही पुढे गेले तरी जगण्याची सूत्र काही बदलत नाहीत आणि ह्या जगण्याच्या सूत्रावर महात्मा गांधीजी हाच एकमेव उपाय आहे. मानवता, मानवता आणि मानवता हाच जगण्याचं मुख्य सूत्र असलं पाहिजे हे महात्मा गांधीजींनी आपल्या वर्तनातून, आपल्या तत्त्वज्ञानातून, आपल्या विचारातून आणि आपल्या कृतीतून संपूर्ण जगासमोर ठेवलेलं आहे, जे चिरंतन आहे. आपणाला महात्मा गांधींच्या जयंतीच्या निमित्तानं मी एक आवाहन करू इच्छितो की आपण बापूजींच्या विचाराचा अंमल करतोच असतो, कारण बापूजीचं आणि आपलं नातं म्हणजे बाप लेकाचं नातं आहे. म्हणजे जसं घरामध्ये आपण वडिलांनी काही शिक्षा केली तरी वडिलांच्या विरुद्ध आपण प्रतिकार न करता अहिंसक मार्गाने निषेधाचे मार्ग अवलंबून आपण घरामध्ये आपली व्यवस्था सुरळीत करत असतो. त्याच पद्धतीनं देशासाठी, समाजासाठी, सर्वधर्मीय लोकांसाठी ती वृत्ती आवश्यक आहे. हिंसा हे उत्तर नाही आहे, मानवता हेच उत्तर आहे. हे आपल्याला सातत्यानं लक्षात ठेवून बापूजींच्या विचारानुसार कार्य करत राहिलं पाहिजे.